श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या पाच महिलांनी नवरात्रीचे व्रत कधीही पाळू नये. अशा स्त्रियांवर माता राणी कधीही प्रसन्न होत नाही. घरात नेहमी गरिबीचे वातावरण असते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावर राहतो. म्हणूनच तुम्ही हे जाणून घेतले पाहिजे की जर तुम्ही चुकूनही नवरात्रीचे व्रत पाळले तर तुमचा उपवास मोडेल आणि तुमच्याकडून घोर पाप होईल. तर मित्रांनो, यंदाची नवरात्र अनेक दिवस साजरी होणार आहे. संपूर्ण नऊ दिवस माता भगवतीची विशेष पूजा केली जाईल. यावेळी दोन हजार चोवीस मध्ये नवरात्रीचा महान उत्सव गुरुवार तीन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आणि शनिवार बारा ऑक्टोबर पर्यंत संपेल. अशा स्थितीत माता दुर्गाच्या भक्तांनी नवरात्रीच्या काळात एखाद्या शुभ मुहूर्तावर माता राणीची पूजा केली तर ती पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि भक्तांना उपासनेचे अनेकविध फळ मिळते. घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते आणि घरातून दारिद्र्य आणि निराशा नष्ट होते. माता राणीचे घरी आगमन झाले की घर अगदी प्रसन्न होते. पण तुम्हाला माहीत आहे का की अशा काही महिला आहेत ज्यांनी हे व्रत न पाळणे चांगले आहे, अन्यथा तुम्हाला माता राणीच्या रोषाला सामोरे जाऊ लागेल. मान्यतेनुसार आज आपण ज्या महिलांबद्दल बोलणार आहोत त्यांनी नवरात्रीच्या व्रतापासून नेहमी दूर राहावे, अन्यथा तुमच्यासोबत काही वाईट घडू शकते. तुमचा नवरा अडचणीत असू शकतो किंवा तुमच्या मुलांना काही त्रास होऊ शकतो. शास्त्रानुसार केवळ दिखाव्यासाठी कोणतेही व्रत पाळल्यास ते घोर पाप मानले जाते. असे केल्याने तुम्ही केवळ देवी देवतांची खिल्ली उडवत नाही तर पापांचे भागीदार देखील बनता. अशा लोकांवर देवी माता कधीही प्रसन्न होत नाही, उलट ती त्यांचा नाश करते. दुर्गा माता तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा तुम्ही तिला खऱ्या मनाने बोलावून पूजा आणि शास्त्रांचे पालन करता. चरित्र नसलेल्या स्त्रियांनी कधीही नवरात्रीचे व्रत करू नये आणि हे त्या चरित्रहीन पुरुषांनाही लागू होते जे वेगवेगळ्या ठिकाणी बोलत राहतात. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या शरीराची शुद्धता गमावते तेव्हा त्याला केवळ मालिनच नाही तर पापी देखील म्हटले जाते. म्हणून तुम्ही उपासना कधीही सफल होऊ शकत नाही.
तुम्ही हे व्रत कधीही पाळू नये. जर तुम्हाला वारंवार शिवीगाळ करण्याची सवय असेल तर तुम्ही ही सवय लवकरात लवकर सोडली पाहिजे. देवी मातेला प्रसन्न करायचे असेल तर घरातील भांडणे थांबवा, कारण ज्या घरात भांडणे होतात त्या घरात माता राणी कधीही येत नाही. आणि जर उपवासात पूजा करायची असेल तर शक्य तितके गोड बोला. खूप कडवट बोलून तुम्हा तुम्ही माता सरस्वतीचा अपमान करता आणि तुम्ही पापाचे भागीदार बनता. जर तुम्हाला गंभीर आजार असेल तर तुम्ही हे व्रत करू नये. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, हृदयविकाराचा झटका, शरीरात अशक्तपणा, चक्कर येणे, बीपी वाढणे, शरीरात वेदना होत असणे तर तुम्ही हे व्रत पाळू नये, अन्यथा तुम्हाला काहीही होऊ शकते, म्हणून सावधगिरी बाळगा. मानसिक पाळीच्या वेळी तुमचे कपडे घाण होतात, म्हणून अशा स्थितीत पूजा करू नये. नवरात्रीचे व्रत पाळू नये, कारण मा दुर्गा अशी स्त्रियांची पूजा कधीही स्वीकारत नाही. उलट ते घोर पाप आहे असे दिसते. शास्त्रानुसार विवाहित महिला किंवा घटस्फोटित पुरुष पत्नींमध्ये मतभेद असल्यास नवरात्रीचे व्रत कधीही करू नये. असे केल्याने माता दुर्गा कधीही प्रसन्न होत नाही. तुमच्या माहितीसाठी लग्न हे दोन हृदयांमधील एक बंधन आहे, ज्याचे बंधन आयुष्यभर टिकून राहावे लागते आणि वेगळे नसते. माता राणी तुटलेल्या जोडप्याचा स्वीकार करत नाही. तुटलेल्या जोडप्यासाठी उपवास आणि प्रार्थना करणे शुभ मानले जात नाही. माता राणी बंधनात असताना आनंदी असते. विशेषतः पती पत्नीने एकत्र व्रत केले तर माता राणीला सर्वाधिक आनंद होतो आणि अशा परिस्थितीत खूप शुभ असे वरदान मिळते. नवरात्रीची सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत ही छोटी गोष्ट घरात आणल्याने माता राणी आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करते. ही वस्तू घरात आणून माता राणी नक्कीच खुश होते. नवरात्रीमध्ये ही वस्तू घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू. शास्त्रानुसार संपूर्ण नऊ दिवस, विशेषतः नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सोने, चांदी किंवा तांब्यापासून बनवलेले कोणतेही धातू गृह मंदिरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये सोने, चांदी आणि तांबे घरात आणणे याचा फायदा अनेक पटीने वाढतो. म्हणूनच माता राणीकडे सोन्या, चांदीचे आणि तांब्याचे नाणे ठेवले जाते. त्यामुळे माता राणी खूप प्रसन्न होते. धार्मिक शास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवशी शंख अवश्य घरात आणला जातो.
असे मानले जाते की ज्या घरामध्ये शंख ठेवला जात नाही त्या घरात देवी देवता वास करत नाही. सनातन धर्मात शंखाचे खूप महत्त्व आहे. नियमितपणे शंख फुंकल्याने अनेक पटीने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंखाच्या आवाजाने धनाची देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. धार्मिक शास्त्रानुसार ज्या घरामध्ये गंगाजल नाही त्या घराला अशुद्ध मानले जाते. मंदिरात गंगाजल असणे अवश्य आहे. जर तुम्ही घरात गंगाजल आणू शकत नसाल तर तुमच्या जवळच्या पवित्र स्थान किंवा तीर्थस्थानातून पाणी आणून घरात ठेवा. मा सरस्वतीच्या आवडत्या मोराला पंख लावण्याचे आणि नवरात्रीच्या काळात घराच्या मंदिरात पंख ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः नवरात्रीच्या दिवसात मंदिरात मोराची पिसे ठेवतात. असे केल्याने माता दुर्गा खूप प्रसन्न होते. तर मित्रांनो, आता नवरात्रीमध्ये देवीला कोणत्या वस्तू अर्पण केल्या जाऊ शकतात आणि माता राणीला या गोष्टी चुकूनही अर्पण करू नये, त्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहूया. अन्यथा तुमचे संपूर्ण आयुष्य वाया जाईल. तुम्हाला आयुष्यभर रडल्याशिवाय काहीही मिळणार नाही. हिंदू धर्मात नारळ हे सुख, समृद्धी, संपत्ती, श्रद्धा आणि आदराचे सूचक मानले जाते. नारळाला त्या फळाचे झाडही असे म्हणतात. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचे विशेष महत्त्व आहे. माता राणीच्या अनेक मंदिरांमध्ये नारळाचा नैवेद्यही दिला जातो, हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि आपण सर्वजण माता राणीच्या पूजेत नारळ वापरतो. विशेषतः नारळ ठेवून कलशाची स्थापना केली जाते. माता राणीच्या पूजेत नारळ वापरताना आपण काही चुका करतो. नारळाचे अनेक प्रकार आहेत. एक हिरवा आणि दुसरा कोरडा. ज्याच्या आत पाणी आहे त्या ज्या नारळाच्या आत पाणी आहे माता राणीच्या पूजेमध्ये नेहमी असाच नारळ वापरला जातो. कलश स्थापनेमध्ये संपूर्ण नारळ असावा. नारळ फोडू नयेत, कारण फक्त संपूर्ण नारळ हे पूर्णता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळ हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळाला श्रीफळ म्हणजेच लक्ष्मीचे फळ असे म्हणतात. घटस्थापना करताना म्हणजेच कलशाची स्थापना करताना नारळ कधीही उभा ठेवला जात नाही. नारळ नेहमी खाली पडून कलशाच्या वर ठेवला जातो. तसेच नारळाची स्थापना करण्यापूर्वी लाल कापडात नारळ गुंडाळून कलशावर नारळ बसवावा. तसेच व्रत आणि उपवासनेचे पूर्ण फळ प्राप्त होते.
महिला माता राणीला नारळ अर्पण करू शकतात, पण त्यांनी चुकूनही माता राणीसमोर नारळ कधीही फोडू नये हेही लक्षात ठेवले पाहिजे. कारण नारळ हे बीज स्वरूपात आहे, म्हणजेच नारळात बीज बीज असतात आणि स्त्रिया फक्त बीजापासूनच मुलांना जन्म देतात, म्हणून महिलांनी कधीही नारळ फोडू नये. आपण सर्वजण माता राणीच्या पूजेत लवंगा वापरतो, परंतु लवंगा वापरताना आपण मोठी चूक करतो. माता राणीला लवंगासह तूप नेहमी अर्पण करावे हे नेहमी ध्यानात ठेवावे. लवंगासह तूप अर्पण केल्याने माता राणीला फार आनंद होतो. नवरात्रीत माता राणीला तुळशीची पाने अर्पण करू नये. दुर्गा देवीच्या पूजामध्ये तुळशीच्या पानांचा वापर करणे निश्चिंत मानले जाते. तुळशीच्या पानांव्यतिरिक्त आवळा देखील माता राणीला अर्पण करू नये. तुम्ही भगवान विष्णूला तुळशीचे पाने नक्कीच अर्पण करू शकता, परंतु माता राणीला तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नका. माता राणीला पांढरी फुलेही अर्पण करू नका. माता राणीला नेहमी लाल फुलेच अर्पण करावी. माता राणीला लाल रंगाची फुले आणि लाल रंग खूप प्रिय आहे. माता राणीला गुलाब आणि कमळाचे फूल विशेष आवडते. तर मित्रांनो, या काही चुकांमुळे घरात धनाची कमतरता भासते. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल जे आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करतात, तथापि हे सर्व असूनही जर तुम्हाला जीवनात प्रगती होत नसेल तर काही वस्तूंच्या चुका करणे तुम्ही टाळू शकता. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तूमध्ये थोडीशीही कमतरता असेल तर त्याचा सर्व सदस्यांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. कधी कधी अचानक पैशाचे नुकसान होते, कधी कधी केलेले काम देखील बिघडू लागते आणि किंवा कधी कोणी आजारी पडू लागतो. कितीही पैसा आला तरी टिकत नाही. सतत मेहनत करूनही अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. जर तुम्ही घरामध्ये वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर त्यामुळे तुम्हाला असे त्रास सहन करू लागू शकतात. तुम्ही कर्जात बुडाल आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे खाली दिलेल्या वास्तू टिप्स तुम्ही ताबडतोब अवलंबल्या पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की रात्रीच्या वेळी झाडे लावू झाडू नये, घरात दरिद्रता येते आणि धनाची देवी आपल्यावर नाराज होते आणि अलक्ष्मी तेथे वास करते. तुमच्या घरातील आर्थिक नुकसानीने एक प्रमुख कारण हे होऊ शकते. संध्याकाळी घर झाडण्याची सवय तुम्ही मोडावी.
आपल्याला ते त्वरित बदलण्याची गरज आहे, कारण असे म्हणतात रात्रीच्या वेळी लक्ष्मी घरात वास करते आपण आणि आपण ते झाडल्याने लक्ष्मी घरातून निघून जाते. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर होणारे काम बिघडते आणि यामुळे कठोर परिश्रमही करावे लागते. आपण अनेक कार्यांमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार अंधारात असू नये. अनेकांना नळ उघड उघडा ठेवण्याची सवय आहे आणि त्यामुळे पाणी वाहू लागते, तर वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमकुवत होऊ शकता. जे घर स्वच्छ असते त्या घरात देवीचाही वास असतो असे म्हणतात. म्हणूनच तुम्ही तुमचे घर संपूर्ण स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. तुमचे घर पूर्णपणे विखुरलेले असल्यास, जसे सामान इकडे तिकडे पडलेले आहे, मग तुमच्या घरात लक्ष्मी वास करणार नाही. म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही. तुम्ही तुमच्या घरात रोज पूजा करा. हिंदू धर्मानुसार घरी पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात पैशांची कमतरता असते. म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही. यासोबतच घरातील इतर सदस्यांनीही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुम्ही नेहमी सकाळी उठून घराच्या मंदिरात पूजा करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराचे बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे नेहमी बंद ठेवावे. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घरातील बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे उघडे ठेवले तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. यामुळे घरामध्ये पैशाची कमतरता भासते. तलवार, चाकू आणि भाले मुख्य द्वारावर ठेवू नयेत. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये कलह आणि तणाव वाढतो. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांची तब्येत चांगली नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये मृत रोपे ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही घरात झाडे लावली तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ते नेहमी ताजी राहतील.
वास्तुशास्त्रानुसार घरात वटवाघळूंचे वास्तव्य अशुभ मानले जाते आणि यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष नेहमी राहतो. त्यामुळे वटवाघळासारखे पक्षी घरात येऊ नयेत यासाठी काळजी घ्यावी. जर तुम्हाला सकाळी जेवण झाल्यावर भांडी न धुण्याची सवय असेल तर ती खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा त्यांच्यावर नाराज होण्याची स्थिती देखील होऊ शकते. अनेकदा असे दिसून येते की काही लोक घाईघाईने झाडू खाली फेकून निघून जातात. हा अतिशय चुकीचा दृष्टिकोन आहे. झाडूला लक्ष्मीचे रूप मानले जाते. जे लोक अशा प्रकारे झाडू टाकून जातात त्यांच्यावर लक्ष्मी देवीचा कोप होतो आणि त्यांच्या घरात देवी लक्ष्मी राहत नाही. झाडूचा आदर केला पाहिजे आणि त्याचा वापर केल्यानंतर झाडू काळजीपूर्वक बाजूला ठेवावा. झाडू घरात अशा प्रकारे लपवून ठेवावा की बाहेरून येणारे लोक झाडू पाहू शकत नाहीत. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जाते. ज्यांच्या तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले असावे आणि पैशाची कमतरता कधीही भासू नये, त्यांनी संध्याकाळी तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीच्या रोपाचे पवित्र्य राखले जात नाही तेथे धनाची देवी रागाने निघून जाते. सनातन परंपरेत कोणत्याही कामासाठी शुभ आणि अशुभ वेळ आणि विशिष्ट दिवसांची पूर्ण काळजी घेतली जाते. धर्मशास्त्रात संध्याकाळी केस आणि नखे कापणे निश्चित आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती या नियमांकडे दुर्लक्ष करतो माता लक्ष्मी त्याच्यावर रागवते आणि आपली जागा सोडते आणि ती नेहमी फाटक्या अवस्थेत राहते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकात ठेवलेल्या वस्तूंचा तुमच्या नशिबाशी संबंध असतो. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या हळदीचा संबंध गुरुशी आणि दुधाचा चंद दुधाचा चंद्राशी. त्याचप्रमाणे मीठ, साखर इत्यादी वस्तू कोणालाही देणे टाळावे. असे मानले जाते की या सर्व गोष्टी उधार केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने सौभाग्य दूर होते आणि त्या व्यक्तीकडे ठेवलेले पैसे हळूहळू संपुष्टात येते. तर मित्रांनो, तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश तुम्हाला फक्त चांगला सल्ला देणं आहे, अंधविश्वास पसरवणे नाही. संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचे कोणतेही दावे करत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करू कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.